अत्यंत कळकळीने राजाभाऊ देशमुख यांनी परिस्थिती आपल्या नजरेसमोर आणली. आता ह्याच्यातनं प्रश्न काय उभा राहतो? कलेक्टर काय करत होता? आमची तक्रार आहे आता या कलेक्टरची पहिली चौकशी सुरू करा, या एस पीची पहिली चौकशी सुरू करा, ज्यांनी या बीडचं वाटोळं केलं त्या सगळ्यांची चौकशी. निवडणुकीमध्ये म्हणजे लोकशाहीत जर्मनीमध्ये ईव्हीएम म्हणजे ते मशीनवरती ऑब्जेक्शन घेतलं तेव्हा जर्मनीच्या कोर्टाने सांगितलं काय खरं काय खोटं ह्याच्यात न जाता जर सर्वसामान्य माणसांना मतदान प्रक्रियेवरती संशय आला असेल तर ही प्रक्रिया रद्द करा. त्याचं कारण मतदानावर जर लोकांचा विश्वास नाही याचा अर्थ त्याच्यातनं येणाऱ्या निर्णयावरतीही लोकांचा विश्वास राहणार नाही आणि ह्याच्यात लोकशाही पराभूत होते. लोकशाहीमध्ये लोकांचा विश्वास बसला पाहिजे. इथे शंभर टक्के बूथ लुटले जातात म्हणजे हे तर बिहारमध्ये पण होत नसेल. आणि हे बरोबर बोलले की दोन हजार चौदाच्या आधी इतका माजोरडेपणा बी बीडमध्ये नव्हता. एका मोठ्या उंचीचा लोकनेता गोपीनाथरावजी मुंडे हे त्या जिल्ह्याचं नेतृत्व करत होते. मला आठवतं एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवला त्यांच्याविरुद्ध आम्ही सगळ्यांनी, हा माझा जुना का म्हणजे आम्ही दोघे एकत्र फील्डमध्ये असलेली माणसं आहोत.
आम्ही सत्त्याण्णवला मोर्चा काढला होता.
हा काय माझा आजचा हा काय आजचा मग आमचा हे नाही आहे. दोन हजार एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवला गोपीनाथ मुंडेंविरुद्ध बीडमध्ये मोर्चा काढलेले आम्ही सगळे तरुण आहोत. पण गोपीनाथ मुंडेंनी कधी जातीवाद, ते वंजारी मी वंजारी, पण कधी मनामध्ये जितेंद्र माझ्या विरुद्ध मोर्चा काढलास असं कधी नाही. जेव्हा मला मदत लागली, आज मी उभ्या महाराष्ट्राला सांगतो की पहिला माणूस पुढे आला आणि ज्यांनी मला मदत केली त्याचं नाव गोपीनाथ मुंडे. कसला जातीवाद घेऊन चाललात तुम्ही? कोणाला येडे बनवतात? जे मारले खून पडले कोण आहेत जातीने तपासा, लाईनीत तपासा. मारणारे कोण आहेत तपासा, लाईनीत तपासा. आणि एवढा तुम्ही बक्कळ पैसा कमवलाय दोन तीन हजार कोटी रुपये, त्याच्यातला एक रुपया तरी देणारच का वंजाऱ्यांना? ही सगळी वाल्मिक कराडच्या गँगनी यांनी ज्या गोटे गोट्या गीतेचं नाव घेतलं, कोणाचा माणूस आहे पोलिसांनी सांगावं. कैलाश फड कोणाचं नाव आहे? हे बूथ लुटणारे म्हणजे कोण? तर बाहेर रिव्हॉल्वर लटकवणारे, जे पॅन्टच्या बाहेर रिव्हॉल्वर ठेवणारे आहेत ना, हे सगळे बूथ लुटायला होते. बूथ कॅप्चरला सगळी ही पोरं होती. आता एवढं सगळं उघडपणाने झालेलं असताना आमचा राजीव कुमार इथे येतो आणि ईव्हीएम में कुछ नहीं है. अरे तुला विचारलं कोणी ईव्हीएम में कुछ है की नहीं है? या बूथ कॅप्चरवर आता इलेक्शन कमिशन काय बोलतं त्याचं उत्तर द्यावं, चोखालिंगमने द्यावं. आमचं चोखालिंगमला आव्हान आहे की हे आम्ही व्हिडिओ त्यांच्याकडे पाठवणार आहोत आता.
ह्याच्यातली सत्यता पडताळून पाहावी. एकशे बावीस बूथ जे आहेत, जे हायकोर्टाने सांगितले आहेत की त्याच्यावरती तुम्ही वॉच ठेवा, त्याच्या सीसीटीव्ही कॅमेरा फुटेज आपण पब आम्हाला देऊ नका, तुम्ही पब्लिकला जाहीर करून टाका. हे एकशे बावीस बूथ आम्हाला हायकोर्टाने सांगितले होते, आम्ही हे त्याचं जे चित्रीकरण केलंय ते जनतेपुढे ठेवतो आहोत. हिंमत असेल तर करावं इलेक्शन कमिशन. इलेक्शन कमिशन हा बेशरम लोकांचा अड्डा झालाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा सर्वात मोठा पराभव कुठे होतोय तो तो इलेक्शन कमिशनमध्ये होतोय. त्याचं स्वतंत्र अस्तित्व हे देशासाठी खूप महत्वाचं आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. तीन चार संस्था त्याचं स्वतंत्र अस्तित्व असता असलंच पाहिजे आणि त्याच्यात राजकीय हस्तक्षेप होता कामा नये असं कोण म्हणालं होतं? बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यातली एक संस्था election commission. Election commission has become a political tool to finish democracy. याद्यांमध्ये घोटाळे, याद्यांमध्ये खोटी नावं, कोण करतंय सगळं? सत्ताधारी पक्षाला मदत कोण करतंय? Election commission. मुंबईत येऊन ईव्हीएम मशीन, आज एवढा जाहीर आरोप करतोय आम्ही, देशभरात हा आरोप जाणार आहे. Election Commission should come out and give tell the truth what has happened in this. दोनशे एक म्हणजे अर्ध्याहून जास्त बूथ तिथे कॅप्चर केले गेले. It is a shame shame it puts shame. म्हणजे इलेक्शन कमिशनला लाज वाटली पाहिजे, लाज. दोनशे एक नाही, एक जरी बूथ लुटला गेला असेल तरी लाज वाटली पाहिजे. दोनशे एक चला बाजूला काढ ती फिगर. आमच्याकडे तर चार बूथ कॅप्चरिंगचे व्हिडिओज आहेत, व्हिडिओज. तो मी आत्ता ट्विटरवर टाकलेला गोट्या गीतेचा व्हिडिओ, गोट्या गीतेला घेणार आहेत का टॅब्यात आत्ता बूथ कॅप्चरिंगच्या ह्याच्याकडे त्याचा बटन दाबतानाचा फोटो दिलेला आहे आम्ही. सगळं वोटिंग प्रक्रिया जी त्यांनी केली ती त्यांनी कॅप्चर केली ते दिलंय. टिंगल टवाळ येऊ आपल्या इलेक्शनची. आणि म्हणून आम्ही आज मागणी करतो आहोत, इलेक्शन कमिशनने याची गांभीर्याने नोंद घ्यावी. संबंधित एस पी, संबंधित कलेक्टर आणि संबंधित इलेक्शनचा ऑब्झर्वर ह्यांच्याकडनं लेखी नोंदवून घ्यावा त्यांचा जे काय त्यांचं म्हणणं आहे आणि ते जनतेत जाहीर करावं. Let us go in the public field, open मैदानात जाऊया आता पब्लिकच्या. आम्हाला नका सांगू, आम्हाला नाही ऐकायचं, जनतेला सांगा. जर लोकशाहीमध्ये जिवंत ठेवण्यासाठी सर्वात मोठी प्रक्रिया मतदान असेल आणि त्या मतदानाचीच तुम्ही हत्या करणार असाल तर ही लोकशाही जिवंत राहू शकत नाही.